मच्छरच दाखवतोय. जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. आज आपण आलो दळवी चाळ येथे, सीताराम आपार्टमेंट इथे आपण आलो आहे. पाहू शकता इथे एवढा घाणीचं साम्राज्य आहे, पाहून घ्या तुम्ही. आणि आता इथे सुंदर असा एक बंगला आहे इकडे, आपण पाहू शकता वासंती छाया म्हणून, आणि या बंगल्याचे मालक आहे. बघा त्यांच्या दरवाजात एवढी घाण, हे बघा, हे बघा मच्छर बघा. आणि हे लोक सतत आजारी पडतात, मलेरिया वगैरे यांना काय काय या नागरिकांना होतो आहे. प्रत्येक जण डॉक्टरकडे लाईन लावतोय. पाहू शकता एवढी मच्छर. पहा, महानगरपालिका जुचंद्राचं लक्ष आहे की नाही इकडे? आपल्यासोबत दादा आहेत, ते सांगतील आपल्याला.
नमस्कार, मी धनेश पाटील. आता बघता तुम्ही, सचिन साहेबांनी दाखवलं आपल्याला, हे एवढं पाणी साचलेलं आहे, त्याच्यावर मच्छर एवढे झालेलं आहे, आता एवढे रोगराई पसरलेले आहे, यामुळे पसरलेली आहे. ते महानगरपालिका येते, हप्त्यातून एकदा येते, एक गाडी भरून जाते. परमनंट असं काहीच करत नाही इकडे की पाणी बाबा कुठून जायला पाहिजे, कुठल्या गटारातून जायला पाहिजे, ही व्यवस्था अजिबात करत नाही महानगरपालिकावाले. हे करायला पाहिजे ना. एवढी आजारी, आता एवढी लोक राहतात इकडे, हा, आणि यांना जे आजारी रोज र- डॉक्टरकडे जायला लागते, मलेरिया हे ते सर्व, डेंग्यू, हे कोण बघेल? एवढा खर्च होतो यांच्या लोकांच्या मागे. हा, ते बघायला पाहिजे की नाही महानगरपालिकावाल्याने? परमनंट अशी काहीतरी सुवि सुविधा करा ना की पाणी जाईल असं. नमस्कार.
तर महानगरपालिकेला विनंती आहे, दर दोन दिवसांनी ते गटार उपसण्याचा टँकर घेऊन येऊन हे पाणी दर दो, दोन दिवसांनी काढलं पाहिजे. एक विनंती करतोय, दर दोन दिवसांनी ते टँकर येऊन हे घाण पाणी काढून द्या. जर तुम्हाला इकडे गटार बनवता येत नाही, पीडब्ल्यू डीची गटार झाली वर, तुमची गटार झाली खाली महानगरपालिकेची, त्याच्यामुळे पाणी सगळं इथे तुंबून राहतंय. पाहू शकता नागरिकांनी इकडे सोयीसाठी म्हणून इकडे बघा हा पूल केलाय. थांब बाबू इकडे, इथे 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 परत जा, बघा ये परत ये. हा लहान मुलगा जर यातून चालताना पडला त्याला जिम्मेदार कोण? हा, हे असे या, या सोयीसाठी एवढी जागा आहे रस्त्यासाठी आणि त्याच्यावर गटार करून ठेवलाय. पाहू शकता एवढीशी जागा चालण्यासाठी, बाकी गटार, ही कुठली पद्धत आहे? पाहू शकता.
एवढं हे गटाराचा रस्ता आहे का? आता तुम्हाला पाचवी चाळ पण दाखवतो मी. आणि प्रत्येक गोष्ट सांगतो तुम्हाला, नागरिकांना कुठलाही त्रास झाला नाही पाहिजे. बघा इथे मच्छर बघा, मी तर जाऊ पण नाही शकणार कारण माझी बुट बघा, पाहू शकता इथे चामड्याची बुट आहेत. मी जात नाही तिकडे आता, पण एवढी मच्छर आहे बघा. ताई सगळ्यांना घेऊन या इकडे, नाही तर व्हिडिओ लांब होईल ना. पाहू शकता एवढी मच्छर. हे नागरिकांचं आरोग्य बिघडलं तर जिम्मेदार कोण? बिघडतंच आहे आरोग्य. जाऊ शकते ना, पडायला होणार ना, मजबूत आहे, पाठीमागे पण आहे.
नाही नाही. हा.
पडायला झालं तर भीती वाटते. कसं जाऊ मी? नको जाऊ दे, जाऊ दे. एक काम करा, तुम्ही मोबाईल घेऊन जाता का? पण तिथे इथे पकडा, इकडे इथे बघ, इथे तिकडे ते कॅमेरा इथे घ्या, जर दाखवू ना सगळं, पाडू नका मोबाईल. माझी चामड्याची बुट आहे, मी पण आहे, मी पण आहे ना, ही बुट सगळं दाखवा, एरिया बिरिया सगळं दाखवा, साडी बी दाखवा.
जाऊन येते हा. इथं मिटिंग आहे, जाऊन ये. हा, जाऊ नको कुठे. इथं पंखा बंद ठेव, चालू ठेवशील नाही जाशील. बस आहे.
जरा दाखवलं गटर बिटर दाखवलं सगळं.
हा.
द्या, माझ्याकडे कॅमेरा. पाहू शकता व्हिडिओ दाखवलेला आहे. मच्छर बघा इकडे किती मच्छर आहे बघा. आता नागरिक येतीलच सगळे, पाहू शकता. दादा व्हिडिओ लांब होईल, पटापट घ्या ना सगळं. दादा बघा इथे.
माणसं येताना कशी येतात बघ.
हम्म दाखव.
ए, काय काय भेटली काय?
जय महाराष्ट्र सर्वांना.
जय महाराष्ट्र.
हा बोला दादा, काय म्हणताय?
आ, मी इथे सीताराम अपार्टमध्ये राहतो. परंतु झालं काय आहे की रस्त्यावरचा मेन जो गटार आहे तो खूप मोठ्या प्रमाणात वरती आलेला आहे आणि आपला जो जुना गटार आहे हा खूप खाली राहिला आहे. तर त्याचं काय झालं आहे की इथे जो असणारं पाणी म्हणजे येथील रहिवाशांचं पाणी, बिल्डिंग असतील किंवा आजूबाजूची घरं, त्यांचं पाण्याचं व्यवस्थित नियोजन होतच नाही आहे. आणि कारण का हे पाणी त्या गटारापर्यंत पोचतच नाही, कारण का हे गटार खूप खालच्या प्रमाणात गेलेलं आहे. तर ह्यासाठी आम्ही खूप सारा पत्रव्यवहार करून खूप जणांना सांगितलं आहे, परंतु ह्याच्याबद्दल अजून काही सुधारणा झालेली नाही आहे. ह्याच्यामध्ये लहान मुलं असून दे किंवा इथले नागरिक कोणीही सरळ रस्त्यावरती चालू शकत नाही. इकडे बाईक स्लिप होतात, माणसांना येण्याजाण्यासाठी खूप प्रॉब्लेम होतो. तुम्ही सत्य परिस्थिती असतील हे सचिन साहेब तुम्हाला आता पुढे दाखवतील. बघा.
आणि बोला सगळ्यांनी, या एकत्र या सगळ्यांनी एकत्र या, एकत्र कॅमेऱ्यामध्ये आले पाहिजे, कारण एकटं राहिलं तर कोण पण तोडेल.
इकडे या, पुढे या, पुढे या. नमस्कार, मी अ, जय महाराष्ट्र.
हां,
मी the- दळवी चाळीत राहणारी आहे. आमच्या चाळीत म्हणजे वर रस्त्याचं गटार उंच झालं आहे आणि इकडे गल्लीत असलेलं गटार खाली गेलेलं आहे. त्याच्यामुळे पूर्ण ह्या आजूबाजूच्या परिसरातील पाणी, सांडपाणी हे दळवी चाळीच्या दिशेने जाताना ते आमच्या घरातून निघतंय, पूर्ण आमच्या दारातून. आमची रूम दहा बाय पंधराची रूम आहेत. आम्हाला उभं राहायला जागा नाही. आमची मुलं उभं राहायला काही खेळायला जागा नाही आहे. आमची माणसं, मी अपंग आहे, माझं मिस्टर अपंग आहेत, ना चालू शकत आम्ही कुठे. मी आठवड्यातून एकदा कोणाला तरी वा- हाताला धरून ग- रस्त्यावरती निघते, अशी परिस्थिती झाली आहे. पूर्ण मच्छर त्रास आम्हाला, तरी कोणताही अधिकारी आमच्याकडे लक्ष देत नाही. तात्पुरतं गटर साफ केलं, एखादं टाकी पाण्याची नेल्यानंतर तात्पुरतं तासाभरापुरतं ते साफ होतं, त्याच्यानंतर आहे तीच स्थिती आमची असते. हा ना कचऱ्याची गाडी आहेत आमच्याकडे, ना गटर साफ होत आमच्याकडे, ना कुणी लक्ष देत. आता त्याच्याकडे ये कोण पी डब्ल्यू रस्त्याचं कामगार, ज्याने रस्त्याचं कॉन्ट्रॅक्ट घेतलं त्याला बोलवून ते आमच्या रस्त्याची सुधारणी करून द्या, गटाराची सुधारणी करून द्या. कितपत या तीन वर्ष झालं आम्ही या पाण्यातच राहतोय. आमचे सण, प्रत्येक सण आम्ही गटारामध्ये काढले. हा
तर या आपल्यासोबत आहे अनिता मेस्त्री. आता यांच्या दादा या दादांच्या घरी वर्षाचा कार्यक्रम आहे, यांच्या आपण बोला.
हे माणसं रात्रीचे बारा वाजता येतात.
आज आमच्या चाळीत आज किती सहा महिन्यापासून आहे ना रोड काम, रोडचं काम तीन वर्ष झाले ना, तीन वर्षापासून आमच्या चाळीत एवढी घाण आहे, मच्छर होतात, एवढा त्रास होता आम्हाला घरी जायला.
वर तीन वर्ष झाली, तीन वर्ष झाले. हा हा पण एवढा त्रास होत होता, थोडा थोडा होत होता.
पुरं गटराचे पाय भरून जातात, एवढे मच्छर चावतात, लहान लहान मुलं चाळीमध्ये आहे ना, कुणी लक्ष देत नाही आमच्याकडे, कोणी करत नाही हे काम आहे ना. तीन चार वर्षापासून असंच चालू आहे आमचं.
भाऊजी ताई लहान मुलं आहेत, हे आजारी पडतात का? माणूस तर आजारी पडणारच.
मग पोरं आजारी पडतात, मच्छर
बघा तिथे पाठीमागे एका त्या वाड्यामध्ये एका
ते
वगैरे किती येते.
मुलाला मच्छर नाही, एका मुलाला, लहान मुलाला डेंग्यू झालेला
बघितलं मच्छर दाखवले मी.
लहान मुलीला इतके मच्छर चावल्यात, पूर्ण हाता पायाला पूर्ण मच्छर चावल्यात.
एकाला. आता जो
पुन्हा तिकडनं मुलं जातात शाळेत वगैरे तर ते पडतायत तिकडे चिखलामध्ये.
पण माझे मिस्टर तर पडले तसे.
चार ते पाच बाईक स्लिप झाल्यात आतापर्यंत.
आणि आतापर्यंत चार ते कितीतरी चार ते पाच मुलं पडली पण.
माझे मंगे माझे मंगेचे पप्पा पडले.
म्हणजे अक्षरशः चालायलाही जागा नाहीये त्या साईडला. ती गल्ली जरी बघितली तर तिकडे चालताही येत नाहीये.
हे एवढं समोर नाही, याच्या पुढे
आपल्या चॅनलला ह्या म्हणतात ती गली दाखवलेली आहे,
नाही, याच्या पुढे पण त्रास आहे. पुढे याच्या पुढे पण गल्ली आहे, घराच्या समोर डबके झाले.
पुढे घराच्या समोरच सगळं आहे. ते प्लीज एकदा बघा तुम्ही, कारण तिकडे लहान हा
ते आतमध्ये ना त्याच्या मागे ना, हा ते
हा,
लहान मुलं राहतात, त्यांना अक्षरशः पायाला, तोंडाला सगळीकडे मच्छर
दाखवले आपल्या चॅनलला. हा
ही लेकरं शाळेतला जाताना एखादले दोन तीन लेकरं तर शाळेच्या ड्रेसमधून रिटर्न आलेत पडून.
चावलेले आहेत.
हा, तर
पाहू शकता,
आतमध्येपर्यंत जावा बघा किती घाण आहे सगळीकडे.
गल्ली गल्लीला आमच्या गटाराचं पाणी आहे. ते साधं पाणी, स्वच्छ पाणी थोडी आहे ते. ह- सगळं संडास हगामुताचं पाणी आहे, सांडपाणी आहे ते. आमच्या घरातून दहा बाय पंधराचे रूम आहेत आमचे. आम्ही उभं राहायचं कुठे?
नळाजवळचा
पाहू शकता एवढे नागरिक एवढे त्रस्त आहेत आणि काय ताबडतोब रूम घेणं शक्य नाही एवढं.
हा, सांगते सांग. हा, एक दिवसाचं नाही, आता तीन वर्ष झालं, दोन वर्ष.
आता दातामध्ये पण कोणाच्या मास नाही की ताबडतोब रूम घेणं, तर ही ताबडतोब इथे सुधारणा करा.
आम्ही खर्च केलेला आधी. ल-
इथे गटाराचं पाणी वगैरे घाललं पाहिजे, घालवलं पाहिजे इथे ताबडतोब. आणि दर दोन दिवसांनी ते टँकर आणा आणि हे पाणी इथून घेऊन जावा.
कोणच लक्ष देत नाही. टँकरने पाणी काढून उपयोग नाही. टँकर येतो एक टाकी नाही पुन्हा.
ऍक्च्युली हे ऍक्च्युली हे मेन रोड आहे. तिकडे जेव्हा काम चालू झालेलं आहे ना, रस्त्याचं काम जे चालू केलेलं आहे मेन रोडवरती, त्याच्यामुळे हा प्रॉब्लेम झालेला आहे.
मेन रोडचा प्रॉब्लेम आहे मला. हा, आणि
कारण मेन रोडवरती जेव्हा काम चालू केलं तेव्हा त्या लोकांनी इकडे आधी बघायला पाहिजे होतं का इकडे गटार किती खाली आहे.
व
नियोजन केलेलंच नाही आहे याचं.
इथे गटार खाली झालंय, मेन रोडवरचं गटार वरती झालंय, त्याच्यामुळे मेन प्रॉब्लेम तो आहे. जर
तर मी पी डब्ल्यू डी आणि महानगरपालिका जूचंद्र दोघांनाही बोलतोय, कारण दोघांनी कामामध्ये समन्वय न ठेवता काम केलेलं आहे, त्याच्यामुळे या नागरिकांना त्रास झालेला आहे. तुम्ही दोघांनी आतमध्ये समन्वय करून काम करायला पाहिजे होतं एकमेकांचा विचार घेऊन. आणि आता हा माझ्या नागरिकांना त्रास झालेला आणि नागरिकांना त्रास म्हणजे मला त्रास.
मग त्याच्यात अपंग माणसारी माणसं आहे. हा माणूस रात्रीच्या ए बारा एक वाजता विरा रोडून धंद्यावरून येते, चिखलातून कित्येक वेळा पडलाय. हा, बोला, तू बोला.
बोलत होती.
पडताय.
बोलना है.
हा, बोला बोला.
ये चाल में बहुत दिन से हम लोग रहते हैं, तीस पैंतीस साल हो गया रहते, कोई सुविधा नहीं है. गटर अपने आप चरम पर, हरदम बूढ़ के गंदे में आओ जाओ. कहीं है पूरे मुंबई में ऐसा? कहीं नहीं है. हर जगह घूमो फ्रेश, लादी पाँव तक धूल नहीं लगेगी. यहाँ साला मूत में कचड़े में बूढ़ के जाओ. हम लोग कभी से गुजार रहे हैं और कोई प्रशासन सुनता नहीं है. ये सब अच्छा काम नहीं है. वोट का समय आएगा, सब लोग आ जाएंगे और जब समय बीत जाएगी तो कोई दिखाई नहीं देगा कि कहाँ कौन नागरिक है, कहाँ कौन नागरिक है.
खाली Sachin Rane वोट के समय नहीं, हमेशा आता है.
हा, आप
हाँ, तब.
हाँ
आप एक पत्रकार हो. अ, तांडेल साहेब होते त्यावेळेला, म्हणजे आम्ही होतो तेव्हा.
आ जाओ, आ जाओ.
आता आता या हे काय काय
सचिन साहेब, त्यांची घ्या, त्यांची एक मुलाखत जरा अच्छे से मस्त.
सिटी
हम लोग इधर बीस पच्चीस साल से रहते हैं, पर कभी ऐसा हुआ नहीं है. ये साल में दो, दो साल से हो रहा है, पर इतना बुखार आता है बच्चों लोग का, मच्छर काट काट के कितना बुखार आता है, फिसल फिसल का
दोन चार वर्ष, दोन साल.
सब मच्छर रहते हैं, बोलो.
बहुत मच्छर होता है, तो गंदगी इतना होता है, फैल गया, बीमारी फैल गया है सब, और बास भी इतना आता है.
सब गंदगी वाले सामान रहते हैं, सब बीमारी वाले सामान रहते हैं.
और ना गंदगी गंदगी बहुत है. अरे ये पानी में, हाँ, इधर का वीडियो उतारो, कोई नहीं बोलेगा इधर बॉम्बे में है.
नाम करोगे कि मुंबई है. ये वो हम लोग करते हैं, ये साफ करते हैं, वो साफ करते हैं, करते हैं, कुछ नहीं.
कीचड़ में हम लोग रहते हैं, कीचड़ में कोई दिख, ये लोग को देखने नहीं आता है.
तर हा व्हिडिओ गेल्या गेल्या काम झालं पाहिजे ताबडतोब,
चलो हम लोग ताबड़तोड़ काम होना चाहिए. इधर
ताबडतोब काम झालं पाहिजे. हा व्हिडिओ गेल्या गेल्या
इतना गंदगी में गंदगी
पाहू शकता एवढे नागरिक एवढे त्रस्त आहेत तिथे.
आता इथून एक एक
अपने घर का पैसा तुम लोगों को डालना तो है नहीं, फिर भी लापरवाही.
ये देखो कीचड़ कितना बास आता है. देखो इधर, इधर दिखा, दिखाई देगा.
हा ते दाखवलं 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 दाखव दिखाय मैं.
चलो इधर चलो, इधर अंदर अंदर
हा ते दाखवलं दाखवलं मागच्या पीछे का दिखाया मैंने.
चला त्या आमच्या रूमच्या सामने.
चलो,
अरे मला पडायला होईल इकडे, माझी बुटं स्लिप होतील.
उधर अंदर
ते बस नको नको, बुटं स्लिप होतील.
नाही नाही पडायला होणार, नाही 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 पडायला होणार.
अपने घर से तो
मी
नाही
देते नहीं है.
सांगतो ना,
नाही राहू दे राहू दे, ते जावा तिकडे. काय नाही, आता नवीन बुटं मला सराव नाही झाला अजून.
दिखाओ
बघा लाव लहान मुलं जा तुम्ही तिकडे जावा, तुम्ही जावा.
दिखाओ, चलो चलो, देखो कैसे जाएगा कोई.
इधर चलो,
देखो बोलो उनको, हाँ बोलो, जाओ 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 जाओ, देखो कैसे जाएगा कोई, देखो.
हा अरे दाखवलं, अरे दाखवलं मी, चला पीछे दिखाया मैंने.
हाँ उधर भी वही बात है.
हा एकाला मोबाईल घेऊन दाखवलेलं, पाठवलेलं, त्याने दाखवलं शूटिंग. हा
या साईडने आता
अरे सरकार के निधि से काम करना, तुम लोग अपने घर से तो करोगे नहीं.
अहो हे दाखवलं शूटिंग मागची, एकाला मोबाईल घेऊन पाठवलेलं. माझी बुटं मला स्लिप झाली ना, मी पडलो ना तर माझे वांदे होतील. मी मागे पीछे का दिखा, एकाला मोबाईल घेऊन पाठवलेलं, त्याने दाखवलं मागे.
बोला बोला बाबा, बाबा
हा
असं घर, असं घराचा दरवाजा
बोला.
हा
सरकार के पैसे से काम करना आपको.
असं पुरून जाते.
हाँ
हा
बोला बोला, तू बोला.
सरकार के पैसे से करना है, वो भी नहीं कर पाते हो तुम.
अरे काय बाई आहे का, तिला सांग जरा समजावून, तिला मराठी समजत नाही.
किस प्रकार से तुम लोग जीतते हो, किस किस प्रकार से नगर सेवक होते हो, किस प्रकार से विधायक होते हो, किस प्रकार से संसद होते हो, इसका कोई वैल्यू होना चाहिए ना. हर आदमी को इस बात का वैल्यू होना चाहिए कि मैं जीता हूँ, क्या करूँगा. नागरिक के लिए तुम लोग हो कि नागरिक की सहायता करो. आदमी लोग कैसे रहते हैं तुम लोग इसका परवाह तो है, खाली वोट का परवाह है. वोट वोट दो, तुम कचड़े में रहो.
वोट का बरोबर
वोट खाली वोट दो, कचड़े में रहो.
ए टाइम वोट मांगने के लिए घर तक
लेके जाते हैं. हाँ, वोट
हाँ वोट मांगने के लिए हमेशा आते हैं लोग,
भी नहीं आ सकते.
हाँ
लेकिन हम लोग कचड़े में छोड़ के जाते हैं. इस बार ऐसा नहीं, हम लोग खुद ही वोट का बहिष्कार करेंगे, नहीं देंगे किसी को, किसका कर्जा खाए हैं थोड़े ना कोई जबरदस्ती वोट लेगा,
दे, देने का ही नहीं, वोट देने का ही नहीं.
आता बघा लहान मुलगा आहे, लहान
काम नहीं करेगा.
अच्छा करे तब वोट देगा.
मुलगा इथे बघा, या वातावरणामध्ये, या मच्छरच्या वातावरणामध्ये लहान मुलं पाहू शकता तुम्ही. हे बघा मच्छर बघा इथे किती आहे,
आळी पण याच्यामध्ये आहे.
अरे नायगांव में मीडिया वाला पांच मिनट में सब
हे बघा, हे बघा मच्छर बघा, अशी लहान बाळं पण इकडे आहेत,
वो लोग दौड़ के आता है,
पाहू शकता. चला चालेल, हा व्हिडिओ आता टाकतो मी. हा
वाला भैया अंदर चलो,
अरे तिला जरा समजाव ना,
उधर ये वो साइड
वो बाजू का भी निकालो, सब तरफ खराब है.
अरे समजाव जरा तिला.
आओ चलो निकालो उन लोगों की मनमानी, इसी बार था लग जाएगा बरोबर.
यहाँ से चलने को नहीं आएगा,
पाहू शकता एवढे नागरिक त्रस्त आहेत आणि आताच्या आता काम झालं पाहिजे ताबडतोब. चला आता मी स्टॉप करू, व्हिडिओ स्टॉप करू का? चालेल ना?
हा, बोला बोला बोला.
तुम्ही बोला, मी पकडतो.
हा, असं उलट नका करू, सरळ धरा.
हा, घ्या.
हा, जय महाराष्ट्र. नमस्कार, मी पत्रकार सचिन सुभाष राणे जूचंद्र. आणि आता हे ताबडतोब काम झालं पाहिजे. हा व्हिडिओ केला गेल्या महानगरपालिका जुचंद्र यांना विनंती आहे आणि आग्रहाची विनंती आहे की ताबडतोब इकडे लक्ष द्या. आधी पाणी घेऊन जायला लावा टँकरने. इथे मला एक पाण्याचा थेंब नको आता घाण.
वोट नहीं दिया जाएगा किसी भी कीमत में, कोई आएगा वोट के लिए जान थोड़े ना मारोगे.
जय महाराष्ट्र. झालं ना? स्टॉप करू?
डरते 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 साला ये है वो है.
बोलताय.
नाही नाही बोला.